केंद्र शासनाने विद्यार्थ्यांच्या कोचिंग क्लासेसबाबत पारित केलेल्या निर्णयाचा फेरविचार करावा आणि 16 वर्षे वयाखालील वयाच्या मुलांना प्रवेश देण्यास बंदीचा निर्णय मागे घ्यावा, अशा मागणीचे निवेदन स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना पाठवले आहे. केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयाने 18 जानेवारी रोजी आदेश काढून देशातील कोचिंग क्लासेससाठी काही मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. मागील काही वर्षांपासून कोचिंग क्लासेसचे प्रस्थ फार वाढले असून खोटी आश्वासने देऊन विद्यार्थ्यांची फसवणूक केली जाते, वारेमाप फी घेतली जाते, क्लासेसमध्ये पुरेशा सुविधा नसतात, विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा अतिरिक्त ताण आल्यामुळे आत्महत्या होतात, अशी पार्श्वभूमी असल्यामुळे शासनाने निर्बंध लावले आहेत असे सांगितले जाते. या मार्गदर्शक तत्वातील अनेक मुद्दे योग्य असले तरी 16 वर्षे वयापेक्षा कमी वयाच्या मुलांना कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश देण्यास मज्जाव केला हा निर्णय चुकीचा आहे. सरकारी शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा इतका ढासळलेला आहे की अनेक 10वीच्या वर्गात गेलेल्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या वर्गाची पुस्तके वाचता येत नाहीत, गणिते सोडवता येत नाहीत. अशा परिस्थितीत खाजगी क्लास हाच एक पर्याय उरतो. शासनाने खाजगी क्लासमध्ये 16 वर्षाखालील मुलांना बंदी केल्यास प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाची अवस्था बिकट होण्याची शक्यता आहे. बहुतेक कोचिंग क्लासेस हे पदवीधर सुशिक्षित बेरोजगारांनी सुरू केले आहेत. या निर्णयामुळे लाखो तरुण शिक्षक बेरोजगार होणार आहेत हे दुर्लक्षित करून चालणार नाही. शिक्षण क्षेत्रातील सरकारचा हा आततायी हस्तक्षेप अगोदरच भ्रष्ट झालेल्या शिक्षण क्षेत्राला आणखी भ्रष्ट केल्याशिवाय राहणार नाही असेही निवेदनात म्हटले आहे.
भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने 18 जानेवारी 2024ला एक आदेश काढलेला आहे. हा आदेश देशामध्ये चालणाऱ्या कोचिंग क्लासेसच्या संबंधी आहे आणि हा आदेश काढण्याचं कारण असं झालं की केंद्र सरकारला वाटतं की जे कोचिंग क्लासेस चालतात हे विद्यार्थ्यांना लुटतात, त्यांच्याकडनं वाजवी फी घेतात, ते खोटे वादे करतात की आम्ही तुमच्या मुलाला इतके टक्के मार्क मिळवून देऊ वगैरे अशा वेगवेगळ्या जाहिराती करतात आणि याच्यातून फसवणूक होते. शिवाय विद्यार्थ्यांवरती अतिरिक्त अभ्यासाचा ताण येतो आणि त्याच्यामधून आत्महत्या घडतात. आणि हे सगळं थांबवण्यासाठी केंद्र शासनाने 18 तारखेला आदेश काढला आणि काही मार्गदर्शक सूचना त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे वय वर्ष 16च्या आतील मुलांना कोचिंग क्लासमध्ये प्रवेश द्यायचा नाही, ही सगळ्यात महत्त्वाची सूचना त्याच्यामध्ये मला वाटते. आणि बाकी इतर सूचना ज्या आहेत, तुमची रजिस्ट्रेशन करायला पाहिजे, सगळ्या शाखांचं रजिस्ट्रेशन करायला हवं, पुन्हा फी किती घ्यायची, काय करायचं, एखादामध्ये सोडून गेला तर त्याची फी परत देणे वगैरे असे काही त्याच्यामध्ये त्यांनी मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत. परंतु 16 वर्षाखालील मुलांना प्रवेश देऊ नये हा आदेश भयानक आहे. कारण आज सरकारी शाळांमध्ये ज्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं त्याच्यामध्ये मुलांना शिक्षण मिळतच नाही. एक 4 दिवसापूर्वी एक ठळक बातमी होती वर्तमानपत्रांमध्ये की 10वी 12वीच्या मुलांना दुसरी तिसरीची पुस्तकं वाचता येत नाहीत, त्या वर्गातली गणितं सोडवता येत नाहीत. अशा पद्धतीचं जर शिक्षण आपल्या मुलांना मिळत असेल सरकारी शाळांमध्ये तर कोण सरकारी शाळांमध्ये पाठवेल? सरकारी शाळा ओस पडत चाललेल्या आहेत. पालक पैसे खर्च करून आपल्या मुलांना खाजगी शिकवण्या लावतायत, क्लासेसमध्ये घालतायत आणि हा पर्यायसुद्धा जर बंद होणार असेल तर हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आणि पुढच्या पिढीच्या दृष्टीने अतिशय घातक होणार आहे. आणि जर अशा पद्धतीने चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं नाही, सरकारी शाळेतच सक्तीने आपल्या मुलांना टाकावं लागलं तर पुढची पिढी आपली गुलाम करण्याकडे भारताच्या राज्यकर्त्यांचा कल आहे का काय अशी शंका मनामध्ये येते. तर सरकारला आम्ही एक विनंतीपत्र पाठवलेलं आहे शिक्षण मंत्र्यांना की तुम्ही हा 16 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना प्रवेश देऊ नये, हा जो त्याच्यामध्ये आदेश केलेला आहे हा रद्द करावा, हा मागे घ्यावा अशी आम्ही विनंती केलेली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.